धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 2 हा मूव्ही जो आहे येत्या 9 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे. या मूव्हीचा टीझर जे आहे ते रिलीज करण्यात आलेला आहे आणि अगदी एकदम मी हेच म्हणेल की गूज बम्प्स भेटत आहेत चित्रपटाचा टीझर बघून, कारण की एक वेगळाच अँगल आनंद दिघे साहेब जे आहेत त्यांच्या न पाहिलेल्या गोष्टी, आता खरं तर एवढी मोठी पर्सनॅलिटी आहे जे की आपण एका मूव्ही किंवा दोन मूव्ही असतील अशा मूव्हीजमध्ये कव्हर करू शकत नाही बघा त्यांनी केलेले कार्य जे आहे ते. तरीही प्रवीण तरडे जे की या मूव्हीचे डायरेक्टर आहेत त्यांनी आपल्यापर्यंत त्यांच्या जीवनातील आणखी कोणते कोणते वेगवेगळे किस्से आपल्यासमोर धर्मवीर 2च्या माध्यमातून घेऊन येतील तेच आपल्याला टीझरमधील एक झलक जी आहे पाहावयास भेटलेली आहे. एक धर्म नसून भारतातील सर्वच धर्मांचा ते आदर करत होते, हेच आपल्याला या टीझरमध्ये दाखवण्याचा प्रयत्न जे आहे ते केलेला आहे. एक मुस्लिम दीदी, एक मुस्लिम बहीण बांधव जे आहेत त्यांच्याविषयी टीझरमध्ये आपल्याला पाहावयास भेटतं, कशा प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार झाल्यानंतर त्यांना बुरखा काढ म्हणतात व त्यानंतर कोणती ॲक्शन घेतात हे आपल्याला टीझरमधून खूप एकदम प्रकष्टरित्या एकदम परफेक्ट दाखवण्याचा ट्राय जे आहे ते केलेलं आहे. आणि सीन्स एवढ्या छान प्रकारे कॅप्चर केलेले आहेत बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो झेंडा असेल, जो केसरी झेंडा असेल, त्याच्यानंतरचा जो ट्रेनच्या बाजूचा सिक्वेन्स असेल किंवा ते जेव्हा बुरखा काढतात त्याच्यानंतरचा सिक्वेन्स एक आहे बघा, ज्यामध्ये मागे वाघ आहे नंतर पुढे ते आहेत. तर हे सीन्स जे आहेत कॅप्चर करण्याची सिनेमॅटोग्राफी लेवल आहे बघा, कॅमेरा वर्क आहे, मला तरी खूप भारी वाटलेलं आहे बघा. कारण की एखाद्या पर्सनॅलिटीला कशा प्रकारे आणखी उठून आपल्याला दाखवता येईल हे जे एक डायरेक्टरचं गोष्ट असते, जे डायरेक्टरमध्ये असायला पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की नेमकं प्रेक्षकांना काय पाहिजे आहे आणि नेमकं एखाद्या व्यक्तिमत्व किती मोठं आहे, कशा प्रकारे दाखवावं, हे आपण या टीझरमधून पाहू शकतो. टीझर खूप भारी आहे बघा, तुम्ही एकदा नक्की वॉच करा, बिंग वॉच करा. मी तर मूवी हमखास बघणार आहे. धर्मवीर एकही बघितला होता, आता दुसराही पार्टसाठी मी एक्सायटेड आहे. अशाच प्रकारे तिसराही चित्रपट यावा मी असंच म्हणेल आणि येणार देखील आहे असं म्हणत आहे. शेवटी तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.